आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सोप्या पद्धतीने आणि कमी मसाल्यांमध्ये गावठी चिकन बनवणार आहोत आणि तेही खूप टेस्टी बनणार. त्यासाठी मी हे चिकन कुकरमध्ये लावून घेतलेली होती आणि 4 सिट्या करून घेतल्या आहेत आणि त्यानंतर बघू शकता हे चिकन खूप छान शिजलेली आहे. त्याबरोबरच मी इथे मसाल्यामध्ये घेतलेली आहे लाल मिरची पावडर, मीठ घेतलेलं आहे, हळदी पावडर, अथर्व मसाला, टमाटर, कोथिंबीर आणि हा मसाल्याचं वाटण घेतलेलं आहे. त्याबरोबरच मी आता इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी आणि आता हा तेल गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हा मसाल्याचा वाटण टाकूया. हा मसाल्याचा वाटण कसं तयार करायचं हे तुम्हाला माहीत नसेल तर याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आता या मसाल्याला याचा कलर चेंज होईपर्यंत असं छान परतत राहा. बघू शकता आता काही वेळानंतर कलर चेंज झालेला आहे मसाल्याचा. आता त्याच्यामध्ये आपण अथर्व मसाला टाकूया. हा मी अथर्व मसाला 10 वाला पॉकेट घेतलेला होता, ज्याच्यातला अर्धा मसाला मी इथे यूज करत आहे आणि याला छान असं परतून घ्या आणि त्यानंतर मी याच्यामध्ये हळदी पावडर टाकत आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर सुद्धा आता त्याला छान असं परतून घ्या आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतत राहा, जेणेकरून हे जळणार नाही. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये आपण हे टमाटर टाकूया जे आपण कापून ठेवलेले होते. आता टमाटर टाकल्यानंतर सुद्धा याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर शिजतपर्यंत वाट बघायची आहे आणि असं छान असं परततच राहायचं आहे त्याला. आता बघू शकता काही वेळानंतर टमाटर हे शिजलेले आहेत. आता त्याला असं थोडं परतून घ्या आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकूया चिकन, जी आपण कुकरमध्ये लावून घेतलेली होती, 4 सिट्या करून घेतलेल्या होत्या या चिकनचा. आता हे चिकन टाकूया. चिकन टाकल्यानंतर आता त्याला आणखीन छान असं परतून घ्या. बघू शकता या प्रकारे, जेणेकरून तो मसाला सर्व पीसेसना लागला पाहिजे. आणि असं परतून झाल्यानंतर काही वेळासाठी झाकून ठेवा. 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. बघू शकता या प्रकारे असं झाकून ठेवा. काही वेळानंतर बघूया हे सर्व पीसेस या मसाल्यामध्ये खूप मस्तपैकी शिजलेले आहेत. छान अशी तयार झालेली आहे आपली भाजी. जर तुम्हाला ग्रेव्ही नसेल करायची तर याच्यामध्ये कोथिंबीर टाकून तुमची भाजी एकदम रेडी आहे. पण मला याच्यामध्ये थोडी ग्रेव्ही करायची आहे म्हणून मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकत आहे. पाणी टाकल्यानंतर मी आता याला थोडं उकळी येण्यासाठी झाकून ठेवणार. बघू शकता काही वेळानंतर भाजीला उकळी आलेली आहे आणि आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडा हा मटण मसाला टाकायचा आहे. मटण मसाला थोडासा टाका किंवा स्किप पण करा. आणि आता याला छान असं परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर बघू शकता आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. आपली गावठी चिकन एकदम कमी वेळेत आणि कमी मसाल्यामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने रेडी झालेली आहे आणि ती आपण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.